Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी Parthesh देवेंद्र Namjoshi आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला मागील व्हिडिओंविषयी माहिती मिळेल आणि पुढील येणाऱ्या व्हिडिओंविषयी सुद्धा सबस्क्रिप्शन केल्यानंतर नोटिफिकेशनही मिळेल आणि त्या ठिकाणी आपले ज्ञानवर्धन होईल. आता या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत की शुक्र ग्रह दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीसला बदलल्यानंतर मागील भागामध्ये जशी आपण माहिती घेतली की मेष आणि वृषभ राशींना काय फायदे होणार आहेत, काय फळे मिळणार आहेत, त्याप्रमाणे आता मिथुन लग्न आणि मिथुन राशीच्या जातकांना त्याचे कोणते फायदे होणार आहेत त्याविषयी आपण या ठिकाणी विस्तृत माहिती घेऊ. मिथुन लग्न मिथुन लग्न म्हणजे कुंडलीच्या प्रथम स्थानात तीन हा आकडा येत असेल अथवा चंद्र जिथे कुंडलीत बसला असेल तिथे तीन आकडा लिहिलेला असेल तर त्या जातकांचे मिथुन लग्न आहे अथवा Mithun rashi आहे. शुक्र ग्रह एकमेव ग्रह असा आहे जो व्ययस्थानामध्ये शुभ फळे देतो. आता मिथुन लग्नाला तो व्ययस्थानात स्वगृही जाणार आहे पंचमेश होऊन आणि मिथुन राशीच्या जातकांना सुद्धा तो बारावा होणार आहे. तर शुक्र व्ययस्थानामध्ये गेल्यानंतर मिथुन लग्नाच्या जातकांना भोगविलास प्राप्त होईल. शुक्रामुळे धनागमन होईल, विदेशात जाण्याची संधी निर्माण होईल, त्यातून धनाची प्राप्ती होईल. जे मिथुन लग्नाचे जातक हे कम्युनिकेशन, बँकिंग, फायनान्स या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना उत्तम प्रकारे धनागमन होईल आणि धनाची बचतही होईल, धनाची अभिवृद्धी होईल, विदेशात जाण्याची संधी मिळेल. जे मिथुन लग्नाचे जातक शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना विदेशात जाण्याची संधी प्राप्त होईल, तिथे उच्च शिक्षणासाठी जाण्यास सुद्धा योग येऊ शकतो, कारण नवमेश सध्या गोचरीते नवमातच आहे आणि व्ययश व्ययात आहे. म्हणजे पुढील एक महिन्यात मिथुन लग्नाच्या जातकांनी एकोणीस मे पासून पुढील एक महिना विदेशात जाण्यासाठी एखादी परीक्षा दिली अथवा एखाद्या लँग्वेज शिकण्यासाठी जरी परीक्षा दिली तरी त्या ठिकाणी फायदाच होईल आणि त्यातून धनागमन होईल, नावलौकिक मिळेल. तसेच जे मिथुन लग्नाचे जातक हे एंटरटेनमेंट क्षेत्रात आहेत, इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये आहेत तर अथवा आर्टिस्ट आहेत, गायन वादन नृत्यकला या क्षेत्रात आहेत तर त्यांना नावलौकिक मिळेल आणि त्यांना स्पर्धा परीक्षातून यशाची प्राप्ती होईल. नवीन कला त्यांना अवगत होईल आणि त्यातून त्यांचे ज्ञानवर्धन होईल आणि मनोरंजनही होईल. तसेच तो पंचमेश असल्यामुळे मिथुन लग्नाच्या जातकांना संतती संदर्भामध्ये उत्तम बातमी प्राप्त होईल, संतती सुद्धा प्राप्त होऊ शकते. श्री शिवाय नमस्तुभ्यम.